Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. पोलीस स्टेशन दिग्रस येथे उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांनी केली वार्षिक तपासणी. पोलिसांची परेड व शस्त्रांची दिली माहिती. आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन दिग्रस येथे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी वार्षिक तपासणीच्या माध्यमातून दिग्रस पोलिसांची परेड घेतली. तद्वतच विविध शस्त्रासंबंधी पोलिसांना माहिती दिली. यावेळी दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, API Gunde, API Rahul Wagh, API Jadhav, PSI Rajesh Lakhar, PSI Deshmukh उपस्थित होते. याबाबत पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी माहिती दिली.
दो, तीन. दो, तीन. दो, तीन. दो, तीन. एक, दो. दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. एक, दो. दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. सामने सलूट, सलूट. दो, तीन. एक. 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 दो, तीन. एक.
बाजू सर. कर विश्राम.
दो, तीन. एक. दो, तीन. एक. दो, तीन. एक.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस. आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांची वार्षिक तपासणी दरम्यान पोलीस स्टेशन दिग्रस येथील सर्व गुन्ह्याचा भाग 1 ते 5 सिरियस गुन्ह्याचा आढावा घेण्यात आला. भाग 6च्या गुन्ह्याचा आढावा घेण्यात आला. शस्त्रास्त्र, दारुगोळा सर्व आढावा घेऊन आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर भोरे सर यांनी पोलीस स्टेशन दिग्रसच्या सर्व अधिकारी व अंमलदार यांची वार्षिक तपासणी परेड घेण्यात आली. परेडच्या दरम्यान स्क्वॉड ड्रिल, संदेश लोट, मेसेज लोट तसेच विविध प्रकारच्या कवायती घेण्यात आल्या. त्यानंतर दंगा काबू योजनेबाबत पोलीस मुख्यालय येथील दोन्ही DIने सविस्तर अशी माहिती दिली. हे मॉब कंट्रोलिंग, मिरवणुकीदरम्यान किंवा आंदोलन दरम्यान जो मॉब हिंसक होतो त्यांना काबू कशा पद्धतीनं करायचं, त्यांच्यावर सर्वप्रथम कोणती कारवाई करायची, त्यानंतर कोणते कारवाई नाही करायचं, ते सर्व माहिती, 12 बोरची माहिती, गॅस गनची माहिती, स्टन ग्रेनेड आणि CNC sale, विविध प्रकारची माहिती देऊन माननीय सरांच्या मार्गदर्शनाखाली आज वार्षिक तपासणी परेड अत्यंत चांगल्या पद्धतीनं सादर झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैदानी चलेगा. दाहिने मोड़. गोल. आगे गति से चल. गोल. सामने से गोल. चल. एक, दो, दो, तीन, एक, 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 दो, तीन. एक, दो, एक, एक, दो, एक. गोल. मैसेज, गोल, चलो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.